कारल्याची रसभाजी करण्यासाठीचं साहित्य: पाव किलो कारली, फोडणीसाठी तेल एक टेबलस्पून, मोहरी, जिरे, हिंग, हळद आणि कढीपत्ता, एक टीस्पून तीळ आणि खोबऱ्याचा किस, एक टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा भरडसर कूट, तिखट गोडा मसाला, चिंचगुळाचा कोळ चवीनुसार आणि दोन वाट्या पाणी भाजी शिजवण्यासाठी. कारली स्वच्छ धुवून पुसून कापायची, त्यातला जो बियांचा भाग आहे तो काढून टाकायचा. त्यानंतर कारली बारीक चिरून घ्यायची, त्यावर मीठ घालायचं. हाताने कारल्याला मीठ चोळून चोळून लावून घ्यायचं आणि हे पातेलं दोन ते तीन तास झाकण लावून ठेवायचं. दोन तीन तास झाल्यावर कारल्याला पाणी सुटलेलं दिसेल. जर का कडवटपणा अजून जास्त कमी करायचा असेल तर कारली दोन्ही हातांनी दाबून पिळून घ्यायची आणि मग भाजी करायला सुरुवात करायची. आता पातेल्यामध्ये तेल घातलंय, नेहमीप्रमाणे मोहरी, जिरे, हिंग, तीळ, कढीपत्ता, खोबऱ्याचा किस, हळद, तिखट, गोडा मसाला हे सगळं घालून थोडंसं परतून घ्यायचं. आता कारली घालायची, दाण्याचा कूट घालायचा, खमंग वास येईपर्यंत परतायचं. त्यानंतर पाणी घालायचं, चिंचगुळाचा कोळ घालायचा. भाजी साधारण दहा मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवून घ्यायची. चमच्यानेच कारलं शिजलंय का बघायचं, गॅस बंद करायचा, कोथिंबीर घालायची. सुरुवातीलाच आपण कारल्याला मीठ चोळून लावलेलं होतं, त्यामुळे या भाजीमध्ये मीठ घालायचं नाही. रसभाजी जर का नको असेल तर पाण्याचं प्रमाण एक वाटी एवढंच ठेवायचं.